नमस्कार, मी भाग्यश्री, BAKHARLive मध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. दिल्लीत सत्तावीस वर्षानंतर भाजप पुन्हा एकदा कमबॅक करताय आणि आम आदमी पार्टीचा दारुण पराभव झालाय. एकूणच दिल्लीची निवडणुका कशा होत्या, काय काय घडलं दिल्लीच्या निवडणुकांमध्ये, भाजपला कशा प्रकारे ही संधी मिळाली, भाजपने कुठल्या पद्धतीची रणनीती आखली आणि केजरीवालांचं नेमकं काय चुकलं, एकूणच या सगळ्या मुद्द्यांवर बोलायला ज्येष्ठ राजकीय विश्लेषक, ज्येष्ठ पत्रकार गोपालराव जोशी सर आपल्यासोबत आहेत. सरांचं वैशिष्ट्य म्हणजे सरांनी दीर्घकाळ दिल्लीची निवडणूक असेल किंवा दिल्लीत त्यांचं वास्तव्य असल्यामुळे त्यांनी दिल्ली जवळून पाहिली आहे. सर, एकूणच सध्याच्या ज्या निवडणुका आहेत, ज्या निवडणुका आता आपल्याला निकाल हाती येत आहेत, त्यातले जे पहिले जे कल म्हणता येतील किंवा जवळपास आता निकालच स्पष्ट होत आहेत, त्यानुसार भाजप पुन्हा एकदा म्हणजे सत्तावीस वर्षाने भाजप गुलाल उधळत आहे दिल्लीमध्ये. नेमकं याचं कारण काय, कोणाला क्रेडिट द्याल?
नाही, याचं क्रेडिट आपण द्यायचं तर ते केजरीवालांनाच दिलं पाहिजे, कारण केजरीवालांचा राजकीय अहंकार एवढा वाढलेला होता आणि भारतीय समाजाचं एक वैशिष्ट्य असं आहे की व्यक्ती मोठी आहे की छोटी आहे हा प्रश्न नसतो, पण कुठल्याही स्वरूपाचा अहंकार कोणीही सहन करत नाही. तर आप आणि विशेषतः केजरीवाल यांचा राजकीय अहंकार एवढ्या टोकाला गेलेला होता की तो जमीनदोस्त होणार ही गोष्ट अगदी स्पष्ट होती. या अखिल ब्रह्मांडातले आपणच एकमेव इमानदार आहोत असं ठसवण्याच्या नादामध्ये त्यांनी त्यांच्या पक्षाची बर्बादी केलेली आहे हे सांगावं लागेल. दुसरी गोष्ट अशी की त्या ज्या आंदोलनातून ते बेसिकली पुढे आले तर ते सगळं आंदोलन किंवा हा सगळं माझं मत आहे सगळं बोगसपणा होता आणि अगदी बोगस लोक त्यांच्याबरोबर आली. आत्ता त्यांच्याबरोबर असलेले सगळे मंत्री किंवा हे आपण जर थोडं राजकीय बाजूला ठेवून आपण बघूया तर साधारणपणे गुंडपुंडच त्यांनी गोळा केलेले होते. काही फार सज्जन लोक आणि ज्यांना काही देश बदलायचा आहे असं कुणीही त्याच्यामध्ये नव्हतं. त्यामुळे त्या लोकांची गुंडगिरी ही म्हणजे दिल्ली गेली दहा वर्ष सातत्याने फेस करतीच आहे. केजरीवालांच्या पहिल्या मुख्यमंत्री पदाच्या काळात पाच वर्षाचं तुम्ही जर बघितलं तर मोदी आणि मोदी सरकारशी केंद्रातल्या भांडणातच त्यांनी घालवले, त्यामुळे त्याचं काही फार हे झालं नाही. नंतरच्या पाच वर्षामध्ये सुद्धा भांडणाचं प्रमाण हळूहळू कमी होत गेलं. भांडण होतच, ते त्यांनी सुरूच ठेवलं, पण त्याला वळण थोडंसं वेगळं त्यांनी द्यायचा प्रयत्न केलेला होता. हे मुळात जनमानस काही मान्य करत नाही. म्हणजे तुम्हाला जर मॅन्डेट दिलंय तर तुम्ही दरवेळेला दुसऱ्याकडे काही म्हणजे बोट करून तुम्ही स्वतःच्या गोष्टी करू शकत नाही. तिसरी गोष्ट अशी आहे की फ्रीबीजचा जो मुद्दा वारंवार सांगितला जातो, तर त्या फ्रीबीजमुळे एका वर्गाला मोठ्या प्रमाणावरती लाभ मिळाले हे जरी खरं असलं तरी दुसरा एक वर्ग म्हणजे दिल्ली हे आपण जर बघितलं श्रीमंतांचं जसं शहर आहे तसं मध्यम वर्ग सुद्धा तिथं मोठ्या प्रमाणावरती आहे. त्यामुळे त्या मध्यम वर्ग हे सगळं शांतपणे बघतच होता. रिटॅलिएट करायची संधी त्याला फारशी काही अशी असण्याची शक्यता नाही, पण तो बघतच होता. पण गेल्या संबंध या दोन वर्षाचा जर आपण बघितला, दिल्लीत साधारणपणे जाऊन येणारे आणि सहज लोकांच्याशी वावरणारे लोकांशी तुम्ही जर बोललात ना तर तेही तुम्हाला म्हणजे वारंवार हे मला दिसलेलं आहे, तर तेही सांगायचे की बाबा दिल्लीत एकूण यावेळेला वातावरण बदलत आहे आणि केजरीवालांच्या विषयीची नाराजी लोकांना दिसती आहे. हे लोकांचं निरीक्षण होतं. त्यामुळं एकूण फक्त कसं आहे की मागे काय घडलं असं ते काही आपल्या स्मरणात राहतं असं नाही, पण ती एक कुठेतरी गोष्ट तुमच्या मनात आढी बसायला निमित्त असतं.
हम्म.
आता गेल्या दोन महिन्यामध्ये एक सगळ्यात महत्वाचा भाग असा आपल्याला दिसून येतो आहे, म्हणजे शीश महल किंवा या सगळ्या गोष्टी मोठ्या प्रमाणावर चर्चेला गेल्या, त्यामुळे आपण त्या सगळ्या ह्याच्यात काय जाऊया नको.
हम्म. हम्म.
पण वारंवार एकीकडे ते सांगता आहेत की आम्ही काय राजकारण बदलणार आहोत, पण प्रत्यक्षात पोत वेगळाच काहीतरी दिसतो आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तर ही सांगड काही भारतीय जनमानस घालू शकलं नाही, ते दिल्लीतही त्या स्वरूपाचं आहे.
हम्म.
स्वाती मालीवाल हा यातला एक फार महत्वाचा फॅक्टर आहे, आपण तो नीट समजून घ्यायला पाहिजे, कारण त्यांच्याच पक्षाच्या त्या नेत्या म्हणजे खासदार आहेत आणि त्यांना ज्या पद्धतीनं मारहाण झाली आणि जे ते प्रकरण आप, केजरीवाल आणि या सगळ्या लोकांनी ज्या पद्धतीनं हँडल केलं, तर त्याचा एक मोठा रिसेंटमेंट ज्याला आपण म्हणूया की ती दिल्लीच्या समाजामध्ये होती.
हम्म. हम्म. हो. हम्म. हम्म.
दुसरी एक महत्वाची गोष्ट अशी आहे की यावेळेला भाजपनी आखलेली रणनीती
हम्म.
हा पण खरं तर अतिशय महत्वाचा भाग आहे. म्हणजे आपण ते कसं आहे, लोकांमध्ये फक्त रोष आहे असं चालत नाही, तर लोकांना पर्याय कोण आहे हे सुद्धा समोर यावं लागतं.
हम्म. हम्म. हे पण सांगावं लागतं.
जोपर्यंत असा पर्याय समोर येत नाही तोपर्यंत लोक बदल पण करायला तयार होत नाहीत.
हम्म.
तर असा बदल म्हणजे पर्याय आम्ही आहोत हे भाजप प्रदेश दिल्लीनं यावेळेला अतिशय ठामपणे सांगितलं.
हम्म.
आणि या निवडणुकीच्या कालखंडामध्ये केजरीवालांकडून झालेल्या काही चुका आहेत त्या शेवटच्या क्षणी अशा होण्याची अपेक्षा कधी कोणी करत नाही.
हम्म.
ते आता कसं आहे की दिल्लीची डेमोग्राफी जर आपण नीट जरा थोडी तपासली तर गोष्टी काय दिसतात, म्हणजे आता दिल्लीचा पूर्व भाग आहे, म्हणजे पूर्व दिल्लीचे मतदार म्हणजे गाझीपूर किंवा गाझियाबाद पासून हे सगळे लागून येणारे जे भाग आहेत, तर इथं पूर्वांचलातून आलेल्या लोकांची संख्या ही जरा जास्त आहे.
हम्म. हम्म.
दुसऱ्या तुम्ही उत्तर किंवा थोडंसं या भागात गेलात तर म्हणजे जे हरियाणाला लागून म्हणजे इकडे मेहरोली असेल, म्हणजे गुरुग्रामकडे जायचा रस्ता मेहरोली वगैरे हा भाग असेल किंवा अगदी शहादरा किंवा उत्तरेचे आणखी वरचे भाग असतील, तर इथं हरियाणा किंवा अशा भागातून आलेल्या लोकांची संख्या मोठ्या प्रमाणावरती आहे.
हम्म. हम्म.
मध्य दिल्ली हा पंजाबी बहुल भाग पहिल्यापासूनच राहिलेला आहे.
हम्म.
म्हणजे पुराणी दिल्ली हा सगळं संमिश्र जरी असेल तरी त्याही भागावरती पंजाबी एक संस्कृतीचं वर्चस्व राहिले.
हम्म. हम्म.
आणि दक्षिणेतले भाग जे आहेत, आता सीलमपूर असेल किंवा ओखला असेल, तुघलकाबाद असेल किंवा असे सगळे भाग, तर हे मुस्लिम बहुल आहेत हे खरं आहे, पण ते शंभर टक्के मुस्लिम असं काही त्याच्यामध्ये नाहीये.
हम्म. हम्म.
म्हणजे आपण जर या हौज खास किंवा ह्या सगळ्या भागात गेलो तर तिथे मध्यमवर्गीयांची वस्ती तुम्हाला मोठ्या प्रमाणावरती दिसून येईल.
हम्म.
तर ही डेमोग्राफी म्हणजे आता पटपडगंजमध्ये आधी ते सिसोदिया गेले आणि तिथून ते पळून गेले. आता हा पटपडगंज हा एरिया कसा आहे तर तिथे उत्तराखंडातून आलेल्या लोकांची संख्या मोठ्या प्रमाणावरती आहे.
हम्म. हम्म. बर.
निवडणुकीच्या काळात यांनी केलेली वक्तव्य बघा, तर ती पूर्वांचलातून आलेल्या लोकांवरती टीका केली, म्हणजे भोजपुरी असेल किंवा बिहारमध्ये आलेले लोक असतील किंवा त्यांची त्यांच्यावर टीका केली.
हम्म. हो. हम्म.
यमुना साफ का केली नाही तर ते हरियाणाचे हरियाणाचं सरकार विष घालतंय इथं पासून त्यांनी सगळ्या बाष्कळ बडबडी केल्या.
हम्म. हो. हम्म.
आता या हे सगळं जे आहे इथं ते मतदार आहेत ना,
हम्म. हम्म.
या मतदारांमध्ये ती जी एक संतापाची लाट आली तर ती काउंटर करण्यासाठी कुठलं यांच्याकडे नाहीच आहे.
हम्म.
आणि हे पॉलिटिकल आणि एकूणच ॲरोगन्स यांचा इतका होता आणि रोज दुपारी बारा वाजता येऊन धडधाकट टीव्हीवरती खोटं बोलत होते, लोकांना ते खोटं कळत होतं.
हम्म. हम्म.
मग आता या खोट्याला साथ द्यायची की नाही हा एक प्रश्न मतदार म्हणून लोकांसमोर होताच.
हम्म. हम्म.
दुसरा एक महत्वाचा भाग की असे जे सगळे भाग जे आहेत तर तिथं भाजपने उमेदवार देताना जातीपातीचं गणित हा तर विषय आहेच, परंतु तिथं देत असताना सुद्धा ते उमेदवार काय पद्धतीने सक्षम आहेत, कारण उमेदवाराची मुळात एक सक्षमता असायला लागते, कारण या सगळ्या कालखंडामध्ये तुमचं मेंटल टेम्परामेंट टिकण्यापासून ते ज्या तुमच्या कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन मतदारांपर्यंत जाणं, हे सगळे खूप प्रॅक्टिकल गोष्टींचा विचार पण भाजपने यात केलेला होता.
हम्म. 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 हम्म.
आणि एक परफेक्ट रणनीती म्हणजे ठरवून म्हणजे महाराष्ट्रात विजय मिळाल्यानंतर लगेच त्यांनी दिल्लीचं काम सुरू पण केलेलं होतं.
हम्म. हम्म.
अर्थात त्यांना संघाची तिथे मोठ्या प्रमाणावरती मदत झाली.
मदत झाली.
लोकांच्या पर्यंत जाणं, त्यांना त्या गोष्टी पट म्हणजे सांगणं, पटवून देणं, हा जो भाग आहे हा मोठ्या प्रमाणावरती बेसिकली केला गेला.
हम्म. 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 हम्म.
आता आपण थोडं ना मतदानाचा पॅटर्न पण आपण बघूया.
हम्म.
म्हणजे मी त्या दिव पहिल्या दिवशी ज्यावेळेला एकदम सगळे एक्झिट पोल आले तर ते जरा संशयानच मी बघत होतो, म्हणजे एक्झिट पोलचं काय होते वगैरे आपण तो भाग बाजूला ठेवूया, म्हणजे ते खरे खोटे वगैरे हा प्रश्न नाही.
हम्म. हम्म. हम्म.
पण पहिल्या दिवशी रात्रीपर्यंत साधारणपणे साठ टक्क्याचा झालं आणि दुसऱ्या दिवशी साधारण चौसष्ट पासष्ट टक्के, म्हणजे गेल्या वेळेपेक्षा मतदानाची टक्केवारी कमी आहे.
हम्म.
तर ही टक्केवारी कमी का हा पण एक प्रश्न आहे. आता नवी दिल्लीसारखा मतदारसंघ आपण जर घेतला, म्हणजे जिथे केजरीवाल उभे होते, तर तिथे छप्पन टक्केच मतदान आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे तिथे काय मतदानाचं टक्केवारी काय वाढली वगैरे असं काहीच झालेलं नाहीये.
हम्म. हम्म.
आणि तिथे तीन हेवी वेट, अर्थात ते या निवडणुकीत असा अमुक एक मनुष्य कोणीतरी हेवी वेट आहे असं काही कुणीच प्रोजेक्शन हे बेसिकली काँग्रेसनंही केलं नाही आणि भाजपनंही केलं नाही.
हम्म. हम्म. हम्म.
आणि यांच्याकडे तर केजरीवाल मी एकटाच, सगळं असा हम करेचो कायदा, त्यामुळे त्याच्या पुढे कोणी नव्हतंच.
हम्म. हम्म. हम्म.
पण हे तीन महत्वाचे नेते संदीप दीक्षित, प्रवेश वर्मा आणि केजरीवाल, म्हणजे ही निवडणूक मागे एकदा आपण बोललो होतो की एक माजी मुख्यमंत्र्यांचा माजी मुख्यमंत्र्यांची दोन मुलं आणि एक माजी मुख्यमंत्री अशी ही, त्यामुळे लक्ष होतं आणि छप्पन टक्केच मतदान आहे.
हम्म. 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 हो. निवड. हम्म. हम्म.
तर आता नक्की कोण कोणाची मतं खाणार हा प्रश्न आहेच ना.
हम्म. प्रश्न होता. हम्म.
त्यामुळे तिथे प्रत्यक्षात काय होणार आहे तर तो असे आता सीलमपूर सारखा भाग असेल किंवा ओखला किंवा या भागात जर तुम्ही जर बघितलं म्हणजे इथे मुस्लिम बहुल हे आहे, तर तिथेही आपला मोठ्या प्रमाणात सेटबॅक मतदानाचा बसलेला दिसतो आहे.
हम्म. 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 नक्कीच.
तर या पॅटर्न्सचा विचार आधीपासून वेगळ्या पद्धतीनं भाजपने केला होता का असा एक प्रश्न या निमित्ताने येतोय. म्हणजे जिथे भाजपला मत मिळायची शक्यता नाही तिथे सुद्धा भाजपला बऱ्यापैकी यावेळेला मतं मिळालेली आहेत.
हम्म. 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 हम्म.
तर हे सुचिन्ह आहे वगैरे असं मी काय मानत नाही, पण प्रदेश भाजपने यावेळची निवडणूक ही अत्यंत काय म्हणतात त्याला मायक्रो लेवलची आहेच, पण अत्य- म्हणजे की अत्यंत अटीतटीची ही निवडणूक बनवलेली होती.
हम्म. मायक्रो लेवलवर हम्म. कारण ती एक भळभळती जखम होती ना, कारण केंद्रात सत्ता आहे पण दिल्लीचं राज्य हातात भाजपच्या नाही, तर त्यावर आज मलम लागला.
मग आधी- नाही नाही आधी पण दोन निवडणुका होत्याच ना. आधी पण दोन वेळेला पंतप्रधान मोदीच होते, केंद्रात तेच पंतप्रधान, म्हणजे केंद्र सरकार त्यांच्याच नेतृत्वाखाली होतं आणि आधीच्या दोन निवडणुका भाजप हरलेलंच होतं आणि भाजप काय काँग्रेसही आणि अन्य पक्षही वाईट पद्धतीने हरलेले होते.
हम्म. हम्म, हम्म. हो.
तसं म्हणजे भळभळती जखम वगैरे वगैरे या अर्थानं नाहीये ते.
हम्म.
मुद्दा असा आहे की मागच्या दोन वेळेच्या निवडणुकांमध्ये आ- या वेळेला ज्या त्वेषाने काँग्रेसही उतरलेली होती आणि भाजपही उतरलेला होता, तेवढा सुसंघटितपणा हा मागच्या दोन निवडणुकांमध्ये फार आपल्याला दिसला, म्हणजे आम्हाला तरी दिसला असं मला काही वाटत नाही.
हम्म. हम्म.
या वेळेला मात्र ती उणीव नव्हती की मायक्रो लेवलचं प्लॅनिंग असणं ही भाग वेगळा आणि ते प्रत्यक्ष अंमलात येणं हा एक वेगळा भाग असतो.
हम्म. हम्म.
तर भाजपचे समर्थक असलेले लोक सुद्धा भाजपचा प्रचार करत होते.
हम्म.
तर हे वातावरण जे बदललं तर याला कारणीभूत सुद्धा केजरीवाल मारलेना आणि या लोकांची गुंडगिरी हा थोडं स्पष्ट आपण बोलायला शिकलं पाहिजे.
हम्म. हम्म.
तर या लोकांनी अलीकडच्या काळामध्ये गेल्या दोन वर्षामध्ये साधारणपणे ते गुंडगिरीवरती उतरलेले होते.
हम्म. हम्म.
आपल्या इकडून साधारणपणे कोणी समजा एखादा मनुष्य गेला तर तिथे रिक्षावाले वगैरे कसे वागायचे आणि तिथं काही बोलायची सोय लोकांना राहिली होती, मग स्थानिकांचं काय होत असेल?
हम्म. हम्म. हम्म.
तर हा जो एक फॅक्टर असतो, तर हा पॉलिटिकल ॲरोगन्स जो आहे तो तो लोकांनी या निवडणुकीतून उतरवून टाकलेला आहे.
हम्म. हम्म. हम्म.
याच्यातून आप काही धडा घेईल असं मला वाटत नाही, परंतु काँग्रेससाठी
तोच पु- पुढचा प्रश्न आहे की मुळात काँग्रेसची जी धुळदाण झाली आहे महाराष्ट्रानंतर आता दिल्लीतही अ, वाईट अवस्था काँग्रेसची झाली आहे. अ, म्हणजे जे काय कल कल आहेत त्यामध्ये एकही जागा अजून काँग्रेसच्या वाटेलाही दिसत नाहीये. एखादी असेलही, पण नेमकं कुठे चुकतंय? पुन्हा एकदा राहुल गांधींच्या नेतृत्वावर किंवा अ, दिल्ली काँग्रेसच्या नेतृत्वावर प्रश्नचिन्ह आहे का, की सगळ्याच राज्यांमध्ये अशी परिस्थिती दिसतेय?
नाही, माझं मत दिल्लीबाबत आपण थोडंसं बोलूया आणि मी त्याला एक उदाहरण मी तुम्हाला महाराष्ट्रातलं देईन.
हम्म.
काँग्रेसची दुर्दशा व्हायला कारण असं आहे की आता हे काँग्रेसजनांना आवडणार नाही, पण काँग्रेसचं शीर्ष नेतृत्व जे आहे, काँग्रेसची दुर्दशा व्हायला ते शीर्ष नेतृत्व कारणीभूत आहे.
हम्म. हम्म. हम्म.
याचं मी तुम्हाला एक कारण पण सांगतो. आता आपण थोडं दिल्लीच्या निवडणुकांकडे येऊ. हे सुचिन्ह काँग्रेससाठी मी आहे असं यासाठी मानतो की अ, दिल्लीच्या निवडणुकीच्या आधी काँग्रेस आणि आपनी अ, काही समझोता करावा यासाठी आपनी खूप प्रयत्न पण केलेले होते आणि तशा स्वरूपाच्या हालचाली पण होत्या, पण दिल्ली काँग्रेसच्या लोकांनी ते संपूर्णपणे फेटाळून लावलं.
हम्म. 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 हम्म.
अजय माकन असतील, संदीप दीक्षित असतील किंवा पवन खेडा असतील किंवा अन्य पक्षाचे नेते असतील, तर त्यांनी अत्यंत ठाम भूमिका घेतली.
हम्म.
म्हणजे संदीप दीक्षित तरी या टोकाला गेलेले होते की जर तसं होणार असेल तर मी स्वतंत्रपणे निवडणूक लढवणार, मी काही ह्याच्यात येणार नाही.
आम्ही एकटं लढणार. हम्म, हम्म, हम्म.
अर्थात ते तशी त्यांनी भूमिका घेणं याला त्यांचा व्यक्तिगत म्हणजे त्यांच्या आई शीला दीक्षित ह्या दिल्लीच्या तीन वेळेला मुख्यमंत्री होत्या आणि त्यां- दिल्लीचे लोक आता सांगतात की शीला दीक्षितांनी दिल्लीत जेवढं काम केलं आणि दिल्ली जेवढी चांगली बनवलेली होती, म्हणजे आता मी पूर्व भागात काही फिरलो तर तिथे लोकांचं मत काय, तो गाझीपूरचा रस्ता वगैरे जो आहे तो आता बारा पदरी वगैरे झालेला आहे, पण तो सहा पदरी करण्यात त्या अं,
हम्म. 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 हम्म.
शीला दीक्षितांचा
शीला दीक्षितांचा वाटा होता. म्हणजे कॉमनवेल्थ गेम्सच्या वेळेला झालेला भ्रष्टाचार हा एक चर्चेचा विषय असतो, पण त्यावेळेला दिल्लीत काही मूलभूत स्वरूपाची कामं शीला दीक्षितांनी केलेली होती, त्यामुळे दिल्लीकरांना काही सुसह्य तरी हे होतं.
हम्म. केली गेली. हम्म.
पण आत्ता मात्र दिल्लीची या दहा वर्षात धुळदाण उडालेली आहे आणि ती कशी उडालेली आहे हे एक हा विषय आपण बोलूयात, पण आपण काँग्रेसकडे येऊ.
हम्म. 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 हम्म.
तर हे काँग्रेस जनांनी स्थानिक म्हणजे दिल्ली काँग्रेसनी हा संपूर्णपणे हा फेटाळून लावला आणि ते स्वतंत्रपणे, पण म्हणजे शीर्ष नेतृत्व काय म्हणतंय किंवा काही ह्याचा विचार न करता त्यांनी त्यांच्या लेवलला या निवडणुकीची आखणी केली.
हम्म. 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 बरोबर.
आता एक तुम्ही बघा की आपला सांगली हा लोकसभेचा मतदारसंघ आहे, महाराष्ट्रातही लोकसभेला युती म्हणजे आघाडी झालेली होती.
हम्म. हम्म.
त्यावेळेला सांगलीतल्या स्थानिक काँग्रेसजनांनी ठरवून बंडखोरी करून एक उमेदवार दिला आणि त्याला निवडूनही आणलं.
निवडून आणलं. हो.
म्हणजे ग्राउंड लेवलला काय परिस्थिती आहे हे काँग्रेसच्या स्थानिक नेतृत्वाला किंवा कार्यकर्त्यांना कळतं, परंतु जेव्हा शीर्ष नेतृत्व अशा स्वरूपाच्या निर्णय जेव्हा घेत असतात त्यावेळेला त्यांच्यात ते खच्ची होतात.
हम्म. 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 हम्म.
तर या वेळेला काँग्रेसची मतं वाढलेली आहेत. ठीक आहे, त्यांना कुठेही म्हणजे विजय मिळाला नाही वगैरे हे आपण मान्य करू, म्हणजे ते अमान्य केले तरी वस्तुस्थिती बदलणार नाही.
हम्म. हम्म. हम्म.
पण यावेळेला काँग्रेसची मतांची टक्केवारी वाढली, याचा अर्थ त्यांनी आपला डेंट देण्यात हे खूप यशस्वी झाले.
हम्म. हम्म. हम्म.
आणि गेले तीन म्हणजे निवडणुका म्हणजे दहा ते बारा वर्ष पंधरा वर्ष जी प्रदेश काँग्रेस, दिल्ली प्रदेश काँग्रेस जे पूर्ण खच्ची झालेलं होतं ते एका निवडणुकीत असं उठून बसणं इतकं शक्य होत नाही.
हम्म. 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 हम्म.
आणि काँग्रेसच्या शीर्ष नेतृत्वात सुद्धा काही एक संघर्ष, बेबनाव किंवा हे आहे, शीर्ष नेतृत्वाच्या भूमिका ज्या आहेत त्या सगळ्या पुन्हा संशयास्पद किंवा ज्याच्या थोडा लोकांमध्ये त्यावरून राग निर्माण व्हावा किंवा दिशाभूल करणारे वक्तव्य ते करतायत का अशी प्रश्नचिन्ह निर्माण व्हावं, अशा पार्श्वभूमीवरती दिल्ली काँग्रेसने दिलेला लढा हा खूप उत्साहवर्धक आहे.
हम्म. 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 हम्म.
खरं तर याच काळामध्ये बिहार असेल किंवा अन्य काही ठिकाणांहून यांच्यावरती म्हणजे हरियाणा काँग्रेस आणि भाजप आप एकत्र झालं, तिथे फटका बसलाच.
हम्म. बरोबर आहे.
त्यामुळे असं करण्यापेक्षा आणि या वेळेला विशेषतः पंजाबमधल्या लोकांनी सुद्धा म्हणजे काँग्रेसच्या पूर्णपणे याला विरोध केला.
हम्म.
कारण आता गोष्ट अशी आहे की दिल्लीचा काही ना काही इफेक्ट हा पंजाबमध्ये होणार. तिथे भाजप, अकाली दल, अकाली दल हा प्रॉमिनंट पक्ष होता.
हो. हम्म.
आता त्याचं काय आहे पुढच्या निवडणुकीत आपल्याला कळेल, परंतु तो बऱ्यापैकी खच्ची झालेला पक्ष आहे.
कळेलच. हम्म. हम्म.
अशा वातावरणामध्ये खरं तर काँग्रेस हाच एक पंजाबव्यापी पक्ष आहे.
हम्म.
तिथे पुन्हा काँग्रेसला भरारी घेण्याची संधी काँग्रेसकडे आहे.
हम्म.
ती संधी लक्षात घेता आत्ता भाजप म्हणजे काँग्रेसच्या पक्षश्रेष्ठींनी दिल्लीत काही कुठल्याही परिस्थितीत तडजोड करू नये हा हे दडपण त्यांच्यावर होतं.
हम्म.
मात्र अन्य ठिकाणून तुम्ही हा समझोता करा असंही, त्यामुळे काँग्रेसमध्येच याविषयी एकवाक्यता मुळात नव्हती.
हम्म.
पण तरी सुद्धा दिल्ली आणि पंजाबच्या म्हणजे काय प्रदेश काँग्रेस किंवा स्थानिक नेत्यांनी हा विषय लावून धरला आणि त्याचं फळ आत्ता असं दिसतं आहे की काँग्रेसची म्हणजे टक्केवारी मतांची ही वाढलेली आहे, हे आपल्याला नाकारता येत नाही.
हम्म. हम्म. वाढलेले आहे. हम्म. हम्म.
आता ही मतटक्के हे वाढणं एवढा हा भाग नाही.
हम्म.
आता भाजपसाठी एक सगळ्यात महत्वाचा भाग काय आहे की दिल्ली पुढच्या पाच वर्षामध्ये रिस्टोअर करून द्यायची आहे.
हम्म. हम्म.
आपच्या राजकारणात म्हणजे या भंपक लोकांच्या राजकारणामुळे दिल्लीचं दिवाळ वाजलंय. आपण रेवडी संस्कृती असं आत्ता म्हणतो आहे.
हम्म. हम्म.
एकदा अभ्यास केला पाहिजे की रेवडी रेवडी संस्कृतीमुळे दिल्लीला किती फटका बसला आहे.
हम्म.
बरं, त्या रेवडी संस्कृती आत्ता दिल्लीतल्या लोकांना जर तुम्ही विचारायला गेलात, आता किती वीज म्हणजे तुम्हाला मोफत मिळणार आहे, याने आम्ही मोफत वीज देऊ असं मोघम सांगितलं, किती युनिट्स याच्यावर कसलंही काही भाष्य नाही.
हम्म. हम्म. बरोबर.
त्यामुळे आम्ही झुग्गी झोपडीला आम्ही मोफत देऊ, झुग्गी झोपडीत लोकांनी सांगितलं हे बघा आम्हाला बिल आलंय, ह्याचं काय करायचं, म्हणजे काय ते करणी और कथनी में अंतर, ते तिथे दिसायला लागलं ना, ती रिसेंटमेंट होती.
हम्म. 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 हम्म.
बरं, पंजाबमध्ये यांनी पंजाब सरकारने आश्वासन दिले की आम्ही महिलांना एक हजार रुपये देऊ, गेली तीन वर्ष एकही रुपया दिलेला नाही आणि आता त्याच्यावरून दंगा सुरू झालेला आहे.
हम्म. हम्म. हम्म.
दिल्लीमध्ये पंजाबी समुदायाचं एक वर्चस्व आहे, मग पंजाबमध्ये काय आहे हे दिल्लीतल्या बायकांना माहिती नाही असं थोडंच असणार आहे का?
हम्म. बरोबर आहे.
व्हायसे वर्सा जे भाजप वारंवार सांगत आहे मोदी की गॅरंटी है, तर ती अनेक ठिकाणी दिसते ना, म्हणजे ही तुलना लोक करणार की नाही, तेव्हा हे होणारच आहे.
हम्म. रिफ्लेक्ट होतीये. हम्म. हम्म.
तिसरी एक गोष्ट भाग असा आहे की दिल्लीत सर्व्हिस म्हणजे ज्याला राज्य, महापालिका आणि केंद्र सरकार ह्याच्या सेवेत असणारा एक मोठा वर्ग आहे, तो एक इम्पॅक्टफुल घटक आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे आता ते काय इन्कम टॅक्स मध्ये दिलेली सूट हा एक विषय.
हम्म.
आता त्यांनी फार मोठा बदल झाला असेल असं मी म्हणत नाही, परंतु आठवा वेतन आयोग नाही नाही आठवा वेतन आयोग तो पुढे मिळणार आहे, अजून हातात आता काहीच नाहीये, पण ते मोदी की गॅरंटी आहे, हा एक भाग आहे.
हम्म. मध्यम वर्गाला थोडासा दिलासा. हम्म. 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 हम्म.
पण आठव्या वेतन आयोगाच्या संदर्भामध्ये सरकारने म्हणजे सरकार केंद्र सरकारने एक आश्वासन दिलेलं आहे की आम्ही तो आणणार आहोत.
हम्म. हम्म.
आता ही जी गोष्ट आहे ती गोष्ट आपल्याला असं सहज कळणार नाही, पण सेवेत असणाऱ्या केंद्र सरकारच्या सेवेत असणाऱ्या लोकांना त्याचा अर्थ कळलेला आहे.
हम्म. निश्चित.
म्हणजे पुन्हा एक काय अर्थविकासाची संधी त्यांना दिसती आहे. म्हणजे <coughs> असे आपल्याला दिसलेले किंवा न दिसलेले असे खूप घटक आहेत.
हम्म. हम्म.
यात एक घटक आणखी असा आहे की आता स्वाती मालीवाल, हे मी मगाशी तुम्हाला जे म्हणालो, या विजयामध्ये स्वाती म्हणजे भाजपच्या या विजयाला हातभार लावला तो स्वाती मालीवाल यांनी सुद्धा लावलेला आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्या बाईंनी गेल्या दोन महिन्यामध्ये आपन आपन दिल्लीची कशी दुर्दशा उडवलेली आहे याचे अतिशय सुंदर वर्णन, म्हणजे ती जायची, ते शूट करायची, ते सगळं समाज माध्यमात आणि त्याच्यावर दिल्लीत चर्चा व्हायची.
हम्म. ते सगळं सांगितलं. हम्म. सांगायची. हम्म.
म्हणजे आम्ही दिल्लीतल्या शाळांची परिस्थिती कशी बदललेली आहे, तर ती दिल्लीच्या शाळांची दुर्दशा कशी आहे हे त्या बाईनं दाखवलं.
हम्म. हम्म.
अ, सिवेजचे प्रॉब्लेम्स कशा स्वरूपाचे आहेत ते त्यांनी दाखवलं.
ते दाखवलं, बरोबर आहे.
अ, दिल्लीत मध्यंतरी जो पूर येऊन गेला त्याच्यानंतर जे विस्थापित झालेले आहेत त्यांचे समस्या आजही कशा सोडवल्या गेलेल्या नाहीत किंवा त्या सगळी परा सगळ्या परिसरामध्ये आरोग्य व्यवस्था कशा स्वरूपाची कोलमडलेली आहे त्याचं अतिशय सुंदर चित्रण, म्हणजे जे इम्पॅक्ट लोकांवरती ज्याच्यामुळे झाला तर तो या घटनांमध्ये सुद्धा म्हणजे स्वाती मालीवाल यांचं सुद्धा कर्तृत्व यातलं आपण विसरता कामा नये, कारण त्यांनी अगदी स्थानिक प्रश्न जे आहेत किंवा जे विषय आहेत तर ते त्यांनी तिथे त्या स्वरूपाचे आणलेले आहेत.
ते दाखवलं. हम्म. निश्चित. हम्म.
आता दिल्ली जल बोर्ड आहे, मी तुम्हाला सांगतो दिल्ली जल बोर्ड आहे तर ते केजरीवाल सरकार सत्तेत येण्यापूर्वी फायद्यात होतं, ते आता संपूर्णपणे तोट्यात गेलेलं आहे.
हम्म. हम्म.
आणि तो असा एस्टिमेट सांगतात, ते खरं खोटं आता ते जेव्हा समजा जर यांनी श्वेतपत्रिका काढली, यांनी काय वाट लावली तर ती कळेल.
समोर येईल तेव्हाच. हम्म.
पण आता दोन तीन दिवसांपूर्वीच दिल्लीचं कसं वाटोळं झालेलं आहे अशा काही गोष्टी पण आलेल्या आहेत.
हम्म.
पण दिल्ली जल बोर्ड म्हणजे लोकांना पाणी आता पुढच्या काळात स्वच्छ पिण्याचं पाणी पुरवायचं आहे तर हे जलबोर्ड सत्तर हजार कोटींना खड्ड्यात घातलेलं आहे.
निश्चित. हम्म.
अशी दिल्लीची वीज यंत्रणा सगळी त्या कंपन्या त्यांनी खड्ड्यात घातलेल्या आहेत. आता हे रिजन्युएट करायचं आहे आणि लोकांना दिसेल असा विकास करायचा आहे, हे भाजप समोरचं सगळ्यात मोठं टास्क असणार आहे.
हम्म. हम्म.
आणि इथे केंद्र आणि राज्य सरकार आता जो कोणी जो कोणी मुख्यमंत्री येईल तर त्यांना हे सगळं जे आहे आणि याशिवाय केंद्रांनी काही ज्या योजना दिल्यात, म्हणजे आता ते रॅपिड रेल ट्रान्झिट अशी एक योजना होती आणि त्याचं दिल्लीच्या वेशीपर्यंत काम झालेलं आहे, म्हणजे मेरठ ते दिल्ली तुम्ही अगदी तासा दोन तासात याल अशी ती योजना आहे.
निश्चित. त्यांचा समन्वय कर. हम्म, हम्म. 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 हम्म, हम्म. हो, हो.
<coughs> पण ह्यांनी पैसेच दिले नाहीत केजरीवालनी, आमच्याकडे पैसे नाहीत असं सांगितलं आणि मग सर्वोच्च न्यायालयाने त्यांचे कान उपटले आणि त्यांच्या जाहिराती बंद केलेल्या आहेत.
हम्म, हम्म. हम्म.
म्हणजे जाहिरातीचं बजेट तुम्हाला मिळणार नाही आणि ते सगळं सर्वोच्च न्यायालयाने हातात घेऊन ते कर्टेल करून टाकलं.
हम्म. हम्म, हम्म.
पण हे डॅम्बिस इतके की यांनी मग आत्ता आपण सहज बघत म्हणजे तुम्ही दिल्लीतले सगळे चॅनल जर सहज बघितले तर आता भगवंत सिंग मान यांच्या म्हणजे पंजाब सरकारच्या त्यांच्या नेतृत्वाखालच्या त्या जाहिराती तुम्हाला मोठ्या प्रमाणावर दिसतात आणि त्याला काय आक्षेप घेता येणार नाही.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे आम्ही किती छान, म्हणजे त्याचा इम्पॅक्ट मग ह्या जाहिराती आत्ताच का दिसत आहेत किंवा गेले दोन महिने आधी काय भगवंत सिंग मान नव्हते?
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
पण हे अशा स्वरूपाच्या टॅक्टिस ज्या आहेत पण ते सुद्धा काही यांच्या कामी येणारी गोष्ट नव्हती, कारण बाकी कारण काही असोत पण एक पॉलिटिकल ॲरोगन्स या सगळ्यातून जो काही गेल्या आणि त्याचं अतिशय बीभत्स दर्शन हे गेल्या दोन महिन्यामध्ये दिल्लीकरांना घडलं.
हम्म. मुळातच हम्म. निश्चित. हम्म.
त्यामुळे हा फटका बसणार हे स्पष्ट होतं.
हम्म.
फक्त त्यांना पर्याय म्हणून आम्ही सक्षम आहोत हे ठसवण्यात भाजप यशस्वी झाली आणि भाजपच्या या या सगळ्या प्रयत्नांना काँग्रेस आणि मालीवाल यांची साथ अतिशय चांगली मिळाली असं आपण म्हणूया.
हम्म. हम्म. निश्चित.
त्याच्यामुळे केजरीवाल सारखा एक राजकीय अहंकार ठेचला गेलेला आहे, हे याचं खरं तर उत्तर आहे.
सर, निश्चितच BakharLiveच्या स्टुडिओमध्ये तुम्ही आलात आणि दिल्ली निवडणुकांचं मुळात नेमकं इतकं सुंदर शब्दात विश्लेषण करून सांगितलं. हा विजय कोणाचा, कोणामुळे विजय भाजपला मिळतोय आणि एकूणच दिल्ली निवडणुकींचा रोख काय होता हे सगळं तुम्ही समजून सांगितलं, त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. Thank you.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BakharLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.